हबप वसंत पांडुरंग पाटील वय 65 हे सायंकाळी 4:15 वाजता शेताकडील काजू घेऊन येतो असे पत्नी यल्लूबाई यांना सांगून निघून गेले होते. हे खूप भयंकर घडलं आहे. एकटे शेताकडे गेले असता अचानक पुढे काय घडलं पाहण्याआधी मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर कोल्हापूर जिल्ह्यातील ही घटना आहे. वसंत पाटील हे रविवारी दिनांक 24 रोजी सायंकाळी 4:15 वाजता हाळ नावाच्या शेताकडील काजू घेऊन येतो असे पत्नी यलुबाई यांना सांगून निघून गेले होते. त्यानंतर ते रात्री घरी परतले नसल्याने घरच्यांकडून त्यांचा शोध घेण्यात आला. शोधाशोध करूनही ते मिळून न आल्याने ते बेपत्ता झाल्याची वर्दी लहान भाऊ ज्योतिबा यांनी चंदगड पोलिसात दिली होती. काजूच्या बागेतून दुचाकीसह ते गायब होते. घटनास्थळी त्यांचे चप्पल आणि रक्ताचे डाग आढळून आले होते. यावरून त्यांचा घातपात झाल्याचा संशय पंचक्रोशीत व्यक्त केला जात होता. गेल्या 2 दिवसांपासून चंदगड पोलिसांनी ग्रामस्थांच्या मदतीने हजळगोळी परिसर पिंजून काढला होता. दरम्यान आज शुक्रवारी सकाळी 7 वाजता पोहायला गेलेल्या तरुणांना त्यांचा मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळला. काजूच्या बागेत बोलावून त्यांची हत्या केली असावी असा संशय पोलिसांकडून व्यक्त केला जात आहे. काजू गोळा करताना अचानक वसंत यांच्यावर हल्ला झाला असावा. बेशुद्ध पडल्यानंतर त्यांच्या गळ्यावर तीक्ष्ण शस्त्राने वार केले. मयत झाल्यानंतर त्यांचा मृतदेह चारचाकी गाडीतून नदीकडे नेला. तसेच त्यांची दुचाकीही पाण्यात टाकली असावी असा संशय व्यक्त केला जात आहे. पोलिसांना कोणाचे धागेदोरे सापडले असून लवकरच आरोपींना ताब्यात घेऊ असा विश्वास पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांनी व्यक्त केला.